आज लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम जे आहेत ते गोपीनाथ गडावरती साजरे होत आहेत. माझ्यासोबत माऊली तात्या गडदे आहेत. तात्या, या वर्षीची जयंती आगळी वेगळी साजरी होते. दोन्ही बहीण भाऊन एकत्रीकरण आणि चांगलं यश देखील विधानसभेमध्ये मिळाल्याचं पाहायला मिळते आणि आगळी वेगळी जयंती साजरी होते, कसं पाहता?
लोकनेते सर्वांचं दैवत आदरणीय मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त आज भगवानगडावर प्रथमच आदरणीय साहेब, आदरणीय ताई साहेब या दोन्ही आता काही क्षणामध्ये या ठिकाणी त्यांचं मुंडे साहेबाला अभिवादन करण्यासाठी आगमन होणार आहे. त्याचा
आता गडावर गेलेत, भगवान गडावरती.
हा, आता तिकडून मुंबईहून आल्याच्या नंतर भगवानगडाहून या ठिकाणी त्यांचं आगमन होईल. असा आज आगळा वेगळा आनंद या ठिकाणी सर्वांना पाहायला मिळणार आहे.
खरं तर पंकजा मुंडे, धनंजय मुंडेचे दोन्हीकडले मुंडे भक्त या ठिकाणी त्यांचं मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळतंय, कसं पाहता?
नक्कीच पहिल्यापासूनच सर्व एकत्र आहेत. काही थोडे दिवस झाले पण आज एकत्रित दोघे मुंडे बहीण भाऊ एकत्र येत आहेत व सर्वांना या मतदारसंघातच नसून तर जिल्ह्यात व महाराष्ट्रात सर्वांना आनंदच झालेला आहे.
खरं तर नियमित वाल्मिकांना देखील या ठिकाणी दिसले असते, पण काल देशमुख प्रकरण जे आहे ते सरपंचांचं, त्याच्यामध्ये वाल्मिकांनाचं नाव घेतलं जात आहे, त्याकडे कसं पाहता?
आता हे राजकारण आहे, या ठिकाणी काही घटना घडली त्या ठिकाणी कोणाला तरी दोष द्यायचा आणि त्याच्यामध्ये राजकारणामध्ये त्या प्रकरणाला विलीन करायचं, असा कुठल्याही प्रकरणाचा राजकीय स्टंट म्हणून वापर केला जातोय. जिथं कुठं काही कुठली घटना घडत असेल तर त्या घटनेकडे राजकीय न बघता एक सामाजिक दृष्टीनं बघितलं पाहिजे आणि जे सत्यता आहे त्या सत्यतेवरच भर दिला पाहिजे.
आता काय हे सकाळपासून जे नियोजित या ठिकाणी कार्यक्रम पार पडतायत, कोणकोणते कार्यक्रम झाले?
आता इथं कीर्तनाचा कार्यक्रम आहे. इथं सगळे साहेबाचे दर्शन घ्यायला आलेले आहेत. सगळे लोक आम्ही साहेबावर प्रेम करणार आहेत. इतर जात कोणची असेल, मराठा असेल, धनगर असेल, वंजारा असेल, सगळे जातीचे आम्ही.
काल वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, कसं पाहताय तुम्ही?
हे सुदबुद्धीनं हे केलेला आहे गुन्हा आहे. हे त्यानं काही हे नाही हे झालेले, त्याचा दबदबा आहे म्हणून त्याला लोकांना देखवाना, त्याचं का काम चांगलं काम द्यायला देखवाना लोकायला.
काल अमित शहाची देखील बजरंग सोनवणे यांनी भेट घेतली.
राजकारणामध्ये काही होऊ शकतं. आता आपण धीरे धीरे देखो होता है क्या, काही दिवसातच तुम्हाला एक मोठा गट या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा आणि मामला धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये विलीन झालेला बघताल आणि ते आश्चर्य वाटणार नाही तुम्हाला, कारण राजकारणामध्ये काही शक्य आहे, अशक्य असं काही नाही.
आता एकीकडं लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांची जयंती साजरी होती, तर दुसरीकडे आपले वाल्मिक अण्णा कराड जे आहेत ते तुमचे नेते, त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल झाला.
अण्णाचं काम सबंध जिल्ह्याला माहिती, तर महाराष्ट्रामधले लोक सुद्धा अण्णाचं नाव घेतात. एक त्यांच्याकडं अनाथाचे मायबाप म्हणून बघितलं जात आहे. अण्णाचं नाव गुंतविण्यामध्ये हे जे काही लबाड लांडगा काल बुरू लागला हे चुकीचं आहे. अण्णाचं नाव गुंतवायला नाही पाहिजे. अण्णा असा माणूस नाही आहे. आणि अण्णाकड तुम्हाला माहिती आहे, रोज ते स्वतः ऑफिसमध्ये बसून अनेक गोरगरिबांना इतकी मदत करतात.
कोण लबाड लांडगा कोण?
ती बीडचा बगर मिशावाला नाही का, तेच म्हणला ना काल संदीप क्षीरसागर, त्याला लाज वाटली पाहिजे होती अण्णाचं नाव घ्यायला, ते बोललाय काल.
धन्यवाद. या ठिकाणी एकीकडे पाहिला गेले तर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांची जयंती आगळी वेगळी साजरी झाली आणि काल वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. या दरम्यान आलेल्या कार्यकर्त्यांच्या नेते मंडळीच्या प्रतिक्रिया. मात्र या गोपीनाथ गडावरून आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, गोपीनाथगड.